राज्य सरकारचा दारू संदर्भात सगळ्यात मोठा निर्णय. दारू झाली महाग, आता हे दोन कागदपत्र नसेल तर दारू मिळणार नाही. आता दारू घेण्यासाठी, दारू पिण्यासाठी दोन कागदपत्र आवश्यक. दारूचे नवीन महाग झालेले दर काय असणार या संदर्भात सरकारचा एक मोठा निर्णय घेतलाय. आता दारू पिणारे आणि विकणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. दारूचे नवीन वाढलेले दर जाहीर झालेले आहे आणि त्यातच सरकारने एक नवा नियम लागू केला. एक अशी अट ठेवली, आता दारू पिणाऱ्यांना दारू दुकानातून दारू खरेदी करण्यासाठी, गाडीतून घरी नेण्यासाठी आणि अगदी घरात ठेवण्यासाठी सुद्धा एक दोन कागदपत्र खास लागणार आहे. हे जे कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दारू पिताना, खरेदी करताना किंवा घरात दारू ठेवताना सापडला तर तुमच्यावर मोठी कारवाई होऊ शकते आणि हजारोंचा दंड बसू शकतो. आता पूर्वीसारखं राहिलं नाही, दारूचे भावही वाढवण्यात आले, नवीन किमती जाहीर झाल्या, पण दोन कागदपत्रही आता दारू पिणाऱ्यांना ठेवावे लागतील. तर मग दारूच्या नवीन किमती काय आहे, सरकारने हा निर्णय का घेतला आहे, कोणते दोन कागदपत्र जे आता तुमच्याकडे असणंच पाहिजे, आवश्यक आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की अर्धवट माहिती तुम्हाला मोठ्या संकटात टाकू शकते आणि दोन कागदपत्र नसेल तर तुम्हाला हजारोंचा दंड बसू शकतो. तर व्हिडिओमध्ये आज आपण पाहतोय की दारूचे नवीन दर काय असणार, प्रत्येक किमतीची जी दारू आहे त्याच्यामध्ये किती महाग ती त्या ठिकाणी झालेली आहे, नवीन किमती किती वाढल्या, कोणते ते दोन कागदपत्र आवश्यक आहे जे जर नसेल तर दारू मिळणार नाही. सगळ्यात आधी आपण ही माहिती घेतोय. आपल्या घरात एखाद्याचा वाढदिवस असो, ॲनिव्हर्सरी असो किंवा लग्नाचा किंवा हळदीचा कार्यक्रम असो किंवा मित्रांसोबत कुठेतरी फिरायला जायचा प्लॅन असो, सगळ्यात आधी विषय निघतो तो ड्रिंक्सचा. ड्रिंक्स म्हणजे दारूचा. पण आता हा विषय तुमच्या खिशाला जड होणार आहे, कारण की महाराष्ट्र सरकारने दारूवरील टॅक्स म्हणजेच वॅट, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स वाढवण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी 2005 साली दुष्काळ निवारणासाठी हा 5% वॅट दारूवर लावण्यात आला होता. तो सरकारने थेट दुप्पट म्हणजे 10% केलेला आहे. हा वॅट आता बार आणि परमिट रूमवर लागू होता, पण याचा परिणाम आता तिथंच मर्यादित राहिलेला नाहीये. सरकारने सर्व विदेशी दारू म्हणजेच इंडियात, भारतात तयार होणाऱ्या दारूंविषयी उत्पादन शुल्क विभागाने त्या दारूच्या तयार होणाऱ्या किमतीच्या 3 पट टॅक्स त्या ठिकाणी लावण्याचं ठरवलेलं आहे. आता तब्बल 4.5 पट त्या ठिकाणी हे टॅक्स करण्यात आले आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की रिटेल किमती म्हणजे काल आजपर्यंत तुम्ही ज्या भावाने खरेदी करत होते त्या भावामध्ये देखील तुम्हाला वाढ झालेली 60% पाहायला मिळणार आहे. जी बॉटल आधी 1000 रुपयाला होती ती बॉटल आता 1600 रुपये किंवा त्याहून अधिक पैसे मोजावे लागतील. पण खरी अट कागदपत्राची आहे. कागदपत्राची अट अशी आहे की आता तुम्ही देशी विदेशी कुठली इम्पोर्टेड त्या ठिकाणी दारूचं सेवन करण्याच्या आधी तुम्हाला या कागदपत्राची सक्ती आता करण्यात येणार आहे. हे कागदपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला दारू एक तर दिली जाणार नाही आणि जरी तुम्ही घेतली आणि तुम्हाला जर रस्त्यावर कुठेतरी ती दारू नेत असताना जरी पकडलं किंवा कुठे पित असताना जरी पकडलं तर ह्या कागदपत्राची मागणी होणार आहे आणि हे जर कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो. सरकारचा हा जो निर्णय आहे हा सगळीकडे लागू करण्यात आलेला आहे. याचा फटका आता हॉटेल, बार मालक, क्लब मालक तसेच ग्राहकांना त्या ठिकाणी होणार आहे. आता महागाई वाढवली होती त्याकरता 14 जुलै रोजी महाराष्ट्रातील जवळपास 20,000पेक्षा जास्त बिअर बार आणि परमिट रूप चालकांनी याचा निषेध करण्यासाठी संप पुकारला होता. त्यांचा व्यवसाय धोक्यात आला. ग्राहकांना वाढीव दराने दारू विकणं त्यांना कठीण जात आहे. आता हा संप झाला. मागच्या तुमच्या आवडत्या बारमध्ये तुम्हाला दारू मिळाली नाही त्या दिवशी, पण आता नवीनच एक निर्णय सरकारने जाहीर केला की ज्याच्या अंतर्गत एक कागदपत्र, एक किंवा दोन कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी सरकारला द्यावे लागणार आहे. सरकारकडून ही कागदपत्र काढावे लागणार आहे, नाहीतर मग दारू मिळणार नाही आणि मग ती दारू चढ्या दराने किंवा ब्लॅकने त्या ठिकाणी चोरून लपून दारू विकत घ्यावी लागेल आणि मग ती दारू ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे कागदपत्र, एक महत्त्वाचं सरकारी कागदपत्र हे अत्यंत गरजेचं ठरतं. चला एकदा पुन्हा एकदा त्या मुख्य प्रश्नाकडे येऊया की दारूचे नवीन दर आता किती असणार. तर साधारणपणे 60%ची वाढ ही विदेशी दारूमध्ये झालेली आहे आणि देशी दारूमध्ये 15 ते 25% वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कागदपत्राचा आहे. आता दर जे प्रचंड वाढले, पण कोणते ते कागदपत्र आहे जे जर नसेल तर तुम्हाला दारू मिळणार नाही आणि जर तुम्ही घेण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यावर कारवाई होईल. इथून पुढचे काही दिवस दारू मिळवणं महाग होईलच, पण ते कठीण देखील होऊ शकतं. अशा वेळेस तुमच्याकडे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. सरकार या कागदपत्राविषयी पुन्हा पुन्हा सांगत आहेत, अनेक जण त्याला टाळत आहे. सरकारने हा नियम फार पूर्वीच लागू केला होता. तो नियम नेमकं काय आहे, कोणते कागदपत्र आहे, आता ही टाळटाळ तुम्हाला महाग पडू शकते, कारण की नियम जुनाच आहे, पण आता तो अगदी प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी करण्याची सुरुवात जी झालेली आहे. आता ज्या कागदपत्राबद्दल सुरुवातीपासून आम्ही तुम्हाला सांगत आलो, ते कागदपत्र नेमकं कोणतं आहे, कुठून काढायचं, किती वयाच्या वरच्या याला काही लिमिट दिली आहे. तर राज्य सरकारने एक नियम लावलेला आहे. त्या नियमानुसार महाराष्ट्रात दारूबंदी कायद्यानुसार राज्यात दारू पिण्यासाठी किंवा ती घरात ठेवण्यासाठी किंवा तिची वाहतूक करण्यासाठी या परवान्याची किंवा या कागदपत्राची गरज पडणार आहे. लक्षात घ्या, दारू तुम्ही जर पित असाल तरीही कागदपत्र लागणार, की तुम्ही घेऊन जाऊन घरी ठेवत असाल तरीही लागणार, तिची वाहतूक करायची असेल तरीही लागणार. आता वाढलेल्या किमती, बार मालकांचा संप आणि बेकायदेशीर दारूची विक्री वाढत असल्याचे लक्षात घेत या नियमाची कडक अंमलबजावणी त्या ठिकाणी होणार आहे. आता साधारणपणे हे कागदपत्र कोणतं आहे ते पुढे सांगणारच आहे, कुठून काढायचं. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय याच्यामध्ये असा आहे की तुम्हाला जर कायदेशीररित्या दारू खरेदी करायची असेल, कायदेशीररित्या तिची वाहतूक करायची असेल, कायदेशीररित्या ती तुम्ही जर घरात ठेवायची असेल तर तुम्हाला एक कागदपत्र लागणार आहे. या कागदपत्राच्या नियमानुसार एका व्यक्तीला एका कागदपत्रावर विदेशी दारूच्या 12 बॉटल्स ह्या घरामध्ये ठेवता येतात. स्वतःबद्दल त्याच्यात तुम्ही प्रवास करू शकता देशभर. तुम्ही मग त्या ठिकाणी विमानामध्ये असेल किंवा तुम्ही ट्रेनमध्ये असेल किंवा तुम्ही स्वतःच्या गाडीमध्ये असेल, मोटरसायकलीवर असेल, बसमध्ये, तर तुम्ही या 12 बॉटल्स त्या ठिकाणी स्वतःबरोबर कॅरी करू शकता आणि बिअरचे साधारणपणे 2 बॅग्स हे कॅरी करू शकता किंवा घरात ठेवू शकता. घरात ठेवण्याची किंवा सोबत बाळगण्याची परवानगी सरकारने दिलेली आहे. लक्षात ठेवा, प्रत्येकाकडे जर हे कागदपत्र असेल तर तुम्ही इतक्या प्रमाणात दारू ही त्या ठिकाणी घेऊ शकता. पण जे सार्वजनिक क्षेत्र आहे तर तिथे दारू पिण्यास पूर्णतः बंधन घालण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हे कागदपत्र कुठलं आहे, तर हे कागदपत्र जे आहे तर हे कागदपत्र आहे लायसन.
हे असं लायसन आहे की या लायसनने तुम्ही कुठेही त्या ठिकाणी दारू घेऊन जाऊ शकता, घेऊन येऊ शकता, घरामध्ये ठेवू शकता, दारूसोबत प्रवास करू शकता. तर हे एक सर्टिफिकेट आहे, याला liquor possession and drinking permit असं म्हणतात किंवा याला वैयक्तिक दारू परवाना म्हणतात. हे एक प्रकारचं लायसन्स आहे. जसं गाडी चालवण्यासाठी लायसन असतं, मोठी गाडी, छोटी गाडी, फोर व्हीलर, टू व्हीलर, तशा प्रकारचे लायसन्स आहे. तर हे लायसन्स तुम्हाला काढायचं आहे. हे लायसन्स काढल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही दारू पिण्यासाठी तसेच बाळगण्यासाठी येऊ शकता. आता हे लायसन्स कसं काढायचं, तर यासाठी काही अटी आहे. तर तुमचं वय जे आहे तर वय 25 वर्षापेक्षा अधिक असणं बंधनकारक आहे. 25 वर्षाखालील व्यक्तींना हार्ड लिकर म्हणजे व्हिस्की, रम, वोडका पिण्याच्या किंवा बाळगण्याचा परवानगी मिळत नाही. लक्षात ठेवा, महाराष्ट्रात बियर आणि वाईन पिण्याचं कायदेशीर वय 21 वर्ष आहे. 21 वर्षाच्या नंतरच बियर आणि वाईन तुम्ही पिऊ शकता आणि 25 वर्षानंतर तुम्ही हार्ड लिकर म्हणजे व्हिस्की, रम, वोडका हे त्या ठिकाणी पिऊ शकता किंवा जवळ बाळगू शकता. पण हा परवाना प्रामुख्याने हार्ड लिकरसाठी आवश्यक आहे. आता यामध्ये याच्यासाठी फी आकारली जाते. सर्वसाधारणपणे एका वर्षासाठी 100 ते 150 रुपयाची फी असते. हे दरवर्षी रिन्यू म्हणजेच नूतनीकरण करावं लागतं. आणि तुम्हाला आजीवन जर हे लायसन काढायचं असेल, जेव्हा आयुष्यभर चालेल, तर त्यासाठी तुम्हाला 1000 ते 2000 रुपयापर्यंतचा खर्च येतो. हे दर प्रत्येक जिल्ह्यानुसार थोडेफार बदलू शकतात. 1000-2000 रुपये खर्च करून आयुष्यभरासाठी तुम्ही कायदेशीर रक्षण मिळवणे जास्त सोपे आहे की लायसन न काढता पकडले जाऊन 5 ते 25,000 रुपयाचा दंड भरणे. निर्णय तुमचाच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा परवाना काढायचा कुठे? तर यासाठी दोन पर्याय. तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं काढू शकता, ऑफलाईन पद्धतीनं काढू शकता. ऑफलाईन पद्धतीनं तुम्ही तुमच्या शहरातल्या, जिल्ह्यातल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज मिळू शकता. तिथे तुम्हाला एक साधा फॉर्म भरावा लागेल, त्यासोबत काही कागदपत्रे जोडावं लागतील, ज्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, 2 पासपोर्ट साईज फोटो हे द्यायचे आहे. ऑनलाईन पद्धतीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वेबसाईटला जाऊन तिथे त्या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे दारूच्या संदर्भातले नवीन नियम, नवीन किमती आणि नवीन कागदपत्राविषयीची माहिती होती. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.